नमस्कार, Parve Tai Recipeमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी तुपातील खर्डणातला शिरा बनवणार आहे. तर त्यासाठी ही मलाई घेतलेली आहे. तीन चार दिवसाची मलाई आहे. तर आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, तर म्हणजे चार पाच दिवसाच्या आतमध्येच तूप बनवावं लागते. तर काल दिवसभर मी दही टाकून याला विरजून ठेवलेलं आहे. तर मस्त असं हे छान विरजलेलं आहे आणि त्या तुपामध्येच मी शिरा बनवणार आहे. आणि तुपामध्ये मी तुळशीचे पान आणि लवंग टाकून तूप कडवत असते. तर सुरुवातीला तूप बनवणार आहे, त्यानंतर शिरा बनवणार आहे. तर शिरा बनवण्यासाठी मी वेलची पूड घेतलेली आहे आणि ही तुळशीचे पान लवंग तुपामध्ये वापरणार आहे. रवा घेतलेला आहे, गूळ घेतलेला आहे. सुरुवातीला मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, तर त्यासाठी मिक्सरला फिरून घेणार आहे मलाई. तर मलाई थोडी असल्यामुळं मी एकदाच टाकलेली आहे. तुम्ही दोन भाग पण करून म्हणजे मिक्सरला फिरू शकता. आता यामध्ये मी थोडंसं थंड पाणी टाकणार आहे, खूप जास्त पण नाही. आता हे मिक्सरला फिरून घेणार आहे. तर मिक्सरला मलाई फिरून घेतलेली आहे. बघू शकता मलाई किती छान निघालेली आहे. मिक्सरमध्ये मलाई फिरवली ना की तूप म्हणजे जास्त होते, तर ते तुमच्या आवडीनुसार. जर रवीनं केलं ना तूप तर ताक खूप छान होते पिण्यासाठी, पण मलाई एवढी निघत नाही. आणि मिक्सरमध्ये फिरवलं ना तर मलाईचं प्रमाण भरपूर निघते, म्हणजे तूप भरपूर होते, तर ते तुमच्या आवडीनुसार. आता ही मलाई मी दोन तीन पाण्याने अशी स्वच्छ धुवून घेणार आहे. तर मलाई अशी स्वच्छ दोन तीन पाण्याने अशी स्वच्छ धुवून घेतलेली. बघू शकता किती पांढरी शुभ्र मलाई निघालेली आहे. तर मलाई अशी पाण्याने धुवून घेतली ना की तूप म्हणजे म्हणजे तुपाचा असा वास वगैरे काही येत नाही, खूप छान तूप होते, आंबटपणा येत नाही तुपामध्ये. किती दिवस राहिले तरी म्हणजे खराब पण म्हणजे तूप होत नाही. पाच ते सात मिनिट लागलेले तूप कडून घ्यायला. तर मस्त छान असं गुलाबी रंगावर हे तूप कडलेलं आहे. आत्ता यामध्ये मी हे चार लवंग टाकणार आहे आणि हे तुळशीचे पान टाकणार आहे. तर तुम्ही या ठिकाणी खाऊचं पान पण वापरू शकता. तर गॅस बंद केलेला आहे आणि आता हे तूप मी खाली उतरून घेणार आहे. मस्त छान असं गुलाबी रंगावर असं कडून घ्यायचं, म्हणजे याचं छान म्हणजे रवेदार आणि पांढरं शुभ्र तूप असं हे म्हणजे थंड झालेलं आहे तूप. आता हे मी गाळून घेणार आहे आणि तुपाचा खूप छान असा सुगंध येत आहे. तर किती मस्त असं छान तूप झालेलं आहे. आता हे तूप थंड झालं ना की मस्त आता याला झाकून ठेवणार आहे मी. रवेदार तूप होते. तर हे माझं आठ दिवसापूर्वीचं तूप बघू शकता किती मस्त छान असं रवेदार झालेलं आहे. हे तुपातलं हे खरडण, तर आमच्याकडं आम्ही याला खरडण म्हणतो, तू काही भागामध्ये याला तुपाची बेरी पण म्हणतात. तर आता हे आपण असंच म्हणजे न फेकता किंवा याच्यामध्ये दा गरम पाणी टाकून तुम्ही डाळीला पण म्हणजे वापर करू शकता या पाण्याचा.
तर आता ह्यामध्ये मी शिरा बनवणार आहे. तर आता हे खरडण आहे तुपाचं, याच्यामध्ये भरपूर तूप असते आणि ही बेरी पण खूप पौष्टिक असते तुपातली. आता त्यामध्ये मी हे एक वाटी रव्याचा शिरा बनवणार आहे, त्यासाठी एक वाटी गूळ घेतलेला आहे. तर गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीनुसार करू शकता. त्याच वाटीनं मी दोन वाटी पाणी घेणार आहे. तर पाणी पण तुम्ही कमी किंवा जास्त, जसं तुम्हाला शिरा मऊ किंवा जास्त कोरडा बनवायचा ना तर पाण्याचं प्रमाण प्रमाण कमी घेऊ शकता आणि जास्त ओलसर बनवायचा असला तर तीन वाट्या पाणी घेऊ शकता. तर या ठिकाणी मी दोन वाट्या पाणी घेतलेलं आहे. आता हे मी गॅसवर ठेवून गूळ पूर्ण असा वितळून घेणार आहे. ही कढई मी दुसऱ्या गॅसवर ठेवणार आहे आणि ह्या गॅसवर रवा भाजण्यासाठी दुसरी कढाई ठेवली. बारीक रवा घेतलेला आहे. रवा सुरुवातीला मी कोरडाच भाजून घेणार आहे अगोदर. तर दोन तीन मिनिट असा कोरडाच भाजून घेतलेला आहे. तर हलकासा म्हणजे असा कलर बदललेला आहे रव्याचा, तर असंच भाजून घ्यायचा. त्यामध्ये आता मी तीन चमचे असं तूप टाकणार आहे. आता तूप टाकल्याच्या नंतर पण एक दोन मिनिट असा भाजून घ्यायचा. तर परत तूप टाकल्याच्या नंतर परत एक दोन मिनिट असा भाजून घेतलेला आहे रवा. आता यामध्ये मी हे आता हे गुळाचं पाणी टाकणार आहे. जे खरडण गूळ असं मस्त उकळून घेतलेलं आहे ते पूर्ण पाणी आता यामध्ये गाळून टाकणार आहे. पाण्याचा वापर केलेला आहे, मिक्स करून घेणार आहे. आता यामध्ये मी थोडीशी बदामाची भरड टाकणार आहे आणि वेलची कुटून घेतलेली आहे साखरेसोबत, ती वेलची टाकलेली आहे. चांगला मिक्स झालेला आहे. आता यामध्ये झाकून याला दोन मिनिट अशी वाफ काढून घेणार आहे. तर मस्त दोन मिनिट अशी वाफ देऊन घेतलेली आहे शिऱ्याला. तर सुंदर असा हे तुपातील खरडणातला शिरा झालेला आहे, बघू शकता. आणि गुळामुळं आणि त्या खरडणाच्या कलरमुळं कलर पण किती छान आलेला आहे शिऱ्याला. आता हे मी खाली डिशमध्ये काढून घेणार आहे. तुपातील खरडणातला शिरा तयार झालेला आहे. आणि इकडे बघू शकता ही कढाई पण किती स्वच्छ, म्हणजे एकही थेंब आपला तुपाचा वाया जात नाही. आणि असा पौष्टिक म्हणजे मुलांसाठी तुम्ही घरच्यांसाठी बनवू शकता हे शिरा. तर खूप छान चव लागते ह्या शिऱ्याची, नक्की एकदा ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.